पुण्य की पाप? कुंभमेळा म्हणजे केवळ उत्सव नाही, तो आत्मशुद्धीचा, श्रद्धेचा आणि संयमाचा महासंगम आहे. नदी स्नान करून आपण म्हणतो मन पवित्र झालं, पण त्या नदीच्या काठावर तपोवनात हजारो झाड तोडली जात आहेत. त्या झाडावर लाखो निष्पाप जीव आपले घरटे करून राहत असतात. सकाळची झालेली सोनेरी पहाट, त्या पहाटेचं त्यांचं संगीत, तेथील हजारो झाडं झाड तोडल्यानंतर आपल्याला ते संगीत ऐकू येणार आहे का? अशा निष्पाप जीवावरती आपण कुऱ्हाड घालणार आहोत. या कुऱ्हाड घातल्यामुळे सरपटणारे प्राणी असतील, छोट छोटे एखाद्या पक्षाने जर आपलं पिल्लू दिलेलं असेल, अंड्यातून पिल्लू बाहेर आलेलं असेल, त्या सर्व जीवांचा पाप आपण आपल्या डोक्यावर घ्यायला तयार आहात का? कारण नुसतं झाड तोडतो आपण साधुग्राम उभा टाकण्यासाठी. साधुग्राम उभा टाकत असताना ते हजारो केलेले पाप कोणता तरी साधू अथवा धार्मिक व्यक्ती आपल्या डोक्यावर घेण्यास तयार आहे का? कारण तपोवनात हजारो झाड तोडली जात आहेत. वृक्षप्रेमी या सर्व तोडीचा विरोध करत आहेत, मात्र सरकार झाड तोडण्यास निश्चित आहे असं आत्ता तरी आपल्याला वाटतंय. मग प्रश्न साधा आहे भाऊ, आत्मशुद्धीसाठी निसर्गाची हत्या ही कोणती भक्ती? साधुग्राम उभारण्यासाठी जर निसर्ग उद्ध्वस्त करावा लागतो तर त्या साधुग्रामात खरंच साधुता करते का, राहते का? कुंभमेळा व्हावा म्हणून सर्व धार्मिक लोकांची इच्छा आहे. धर्मामध्ये पवित्र सण मानला जातो कुंभमेळा म्हणजे. नाशिक येथील होणारा कुंभमेळा हे बारा वर्षाला एकदा होतो. पर कुंभमेळा होण्यामागे जितके साधू संत महात्मे येतात हे पवित्र स्नानासाठी येतात. संगमामधील स्नान करून आत्मा शुद्धीकरणासाठी येतात.
पण त्याच ठिकाणी हजारो झाडांची कत्तल करून निष्पाप जीवांचा जीव घेऊन आपण पाप धुवू शकाल का? हा आज सर्वसामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे. मग निसर्गाचा जीव घेऊन जे पुण्य मिळत मिळतं म्हणतात ते पुण्य असतं का पाप? हा प्रश्न फक्त सरकारला नाही, साधूंनाही हा प्रश्न आपल्याला सगळ्यांना विचारावा लागेल. कारण तपोवन म्हणजे ज्या ठिकाणी आपण अथवा आपले पूर्वज ऋषीमुनी असतील, हजारो वर्षे तप करून सिद्धी प्राप्त करत होते, निसर्गाच्या झाडाखालीच बसून ते आपलं तप पूर्ण करत होते. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण त्याच निसर्गाचा नाश करून तिथे साधुग्राम उभा करणार असताना तर हे पाप कोण घेणार आहे? ह्या पापाचा भागीदार कोण असणार आहे? सरकार असणार आहे, वृक्षतोड करणारे लोक असतील का मग साधू आहेत? ह्या सर्व गोष्टींचा विचार कोणीही केला आहे का? आज सर्व वृक्षप्रेमी फक्त म्हणतात की वृक्ष तोडू नका, वृक्ष ऑक्सिजन देतात, पर त्या वृक्षावरती राहणारे हजारो जीव असतील, त्या जीवामध्ये एक आत्मा आहे, त्याचंही पुण्य आपल्याला लाभत असतो. कोणाचाही जीव घ्यायचा अधिकार आपल्याला नाही आहे. आपल्या स्वार्थापोटी आपण कोणाही वरती प्रहार करू शकत नाही. धर्म काय सांगतो? धर्म सांगतो की पुण्य करा. मग हे कोणतं पुण्य आहे? वृक्षतोड करायची, वृक्षतोड केल्याच्या नंतर हजारो जीव निष्पाप पक्षी प्राणी सरपटणारे सर्वच घरटे मोडणार आहेत त्यांचे. मग ह्यांचा जे पाप होणार आहे, ह्यांचं पाप, हे पाप आपल्या मस्तकी कोण घेणार आहे? या सर्व विषयाकडे सरकार आता तरी गांभीर्याने घेईल का? कुंभमेळा व्हावा, श्रद्धा फुलावी, याला कोणाचाही विरोध नाही, पण निसर्गाची तोड न करता साधुग्राम उभा करावा असे सर्व निसर्गप्रेमी, मुक्या प्राण्यांवरती प्रेम करणारे सर्वच धर्मीय लोक यांचे आहे. त्यामुळे एकदा निसर्गासोबतच निष्पाप जीवांचाही विचार करावा, इतकीच माझी विनंती.